हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉग काढण्याचे विशेष कारण आज आहे माझ्या मुलाचा 13वा बड्डे. आज त्याला 13 वर्ष कंप्लीट झाली आणि हा आहे बड्डे बॉय. तर सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीनी त्याला विश करायचं आहे. सगळ्यांनी विश करा. मी केले आहे तुमच्या वतीने, पण तुम्ही पण करा माझ्या मुलाला विश. माझा पिलू कधी मोठा झाला कळलंच नाही. तर आता मी त्याच्यासाठी बनवते गोड. गोड काय बनवते आहे तर शिरा. आणि दर्शूला पण शिरा खायचा होता, ते पण एक निमित्त आहे आणि त्याचा बड्डे आहे म्हणून शिरा करते. मिस्टर गेलेले आहेत जॉबला आणि दर्शूचा दात दुखतोय खूप, त्याच्यामुळं त्याला जेवता येत नाही आहे म्हणून मी शिरा बनवते. तर मी शिरा बनवते, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करायचं आहे या व्हिडिओला. जो कोणी नवीन येईल चॅनलला त्याने सबस्क्राईब करायचं आणि प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करायचं आहे. आणि शिरा मी बनवते आहे. कामं बिमं माझी सर्व आवरली आणि आता मी म्हणलं नाही का चला शिरा बनवायला घेऊया आणि त्यामुळं तुमच्यासोबत आजचा ब्लॉग पण शेअर करते आणि कंटिन्यू ब्लॉगवर कंटिन्यू राहा. बड्डे कसा सेलिब्रेट होतोय ते पण बघा. बहुतेक दुसरा पार्ट येईल, दुसरा ब्लॉग येईल बड्डेचा. आणि लाईव्ह व्हिडिओ पण बघा माझे, लाईव्ह व्हिडिओला पण या, कमेंट करा छान छान आणि लाईक पण करा. लाईव्ह व्हिडिओचा माझा टायमिंग आहे दुपारी 2चा आणि संध्याकाळी 7चा, असे माझे 2 टायमिंग आहेत. तर दोन्ही टायमिंगला लाईव्हला या आणि छान छान कमेंट करा. तर चला आता कढई तापलेली आहे, आता कढईमध्ये मी टाकते आहे तूप. आता कढईमध्ये मी तूप टाकते. आता हे तूप ठेवलं तापवायला, बदामाचे बारीक काप करून घेते. बदाम आणि हे काजू खारीक वगैरे आहे ना, <clears throat> टाकते थोडंसं शिऱ्यामध्ये. तोपर्यंत हे सगळं कट करून घेते. आता काजू बदाम टाकले मी तेलामध्ये, काजू बदाम बारीक केले मस्तपैकी आणि आता तेलामध्ये नाही, सॉरी, तुपामध्ये टाकले आहेत. आणि आता हे थोडेसे होऊ द्यायचे आणि पटकन आता त्याच्यामध्ये मी शिरा हे रवा टाकते बघा भाजायला, कारण की मग ते जळून जाईल. त्याच्यामुळं तुम्हाला जेवढा पाहिजे तसं तेवढा शिरा टाकायचा, हे रवा टाकायचा. बघा मस्त खमंग लाल असा रवा भाजून घेतला मी, खमंग खमंग लाल. आज माझे खूप शब्द चुकतायत. आणि आता ह्याच्यामध्ये इकडं पाणी पण ठेवलं मी गरम करायला, जेव्हा हे शिरा भाजायला घेतलं तेव्हा मस्त लाल भाजायचा शिरा. शिरा लाल भाजला ना की खूप छान चव येते बघा.
आणि आहे ना अगोदर पाणी टाकून अगोदर शिजवून घ्यायचा हा रवा, मग त्याच्यानंतर साखर टाकायची आहे. तर मी तुम्हाला पूर्ण प्रोसिजर दाखवते कसं करायचं. तर आता हे पाण्याला उकळी आली, हा पण मस्त लाल भाजला तर हा गॅस बारीक करायचा रव्याचा, रवा भाजतोय आपण तो गॅस बारीक करायचा आणि ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची. त्या पाण्याला उकळी येते, पाण्याला उकळी आली बघा, हलकी हलकी, हलकी नाही खूपच आली, फक्त एवढंच की ते उकड्या नाही मारत आहे, पण पाणी ते खूप तापलं आहे. तर तो पण गॅस बंद केला. आता हे पाण्याचं घ्यायचं आणि असं बघा हळूहळू टाकायचं, कारण काय होते माहिती आहे का, आपल्याला पण भाजलं नाही पाहिजे. हे असं एकदम ओतून द्यायचं, झाकण ठेवायचं, नाहीतर काय होते हे रव्यामध्ये पाणी टाकलं ना सर्व रवा असा वरती उडतो, अंगावर पण उडण्याची भीती आहे, हातावर पण उडण्याची भीती आहे. मग त्यापेक्षा असं एक साईडला असं झाकण ठेवायचं, मग पाणी टाकायचं, म्हणजे काय होते आपल्या अंगावर पण उडत नाही. आणि मी बघा आता हे फिरवताना पण असंच फिरवायचं, नाही तर काय होतं हे आपल्या अंगावर उडते बरं का रव्यामधलं. आणि रवा पाणी गरम असते त्याच्यामुळं मग अंगावर उडल्यावर फोडं येण्याची पण भीती असते. आता हे व्यवस्थित असं फिरून घ्यायचं. आपल्याला वाटते की आता पाणी कमी आहे, तसं तर रव्यामध्ये भरपूर पाणी घालायचं, भरपूर पाणी घातल्यावरच रवा मस्त होतो बघा. मी तर बघा किती घातलेलं आहे. छान मऊ होण्यासाठी तर आपल्याला भरपूर पाण्याचा वापर करायचा आहे. आता हे मस्त फिरून घेते, फिरून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. हे सर्व मिक्स केलं मी व्यवस्थित, त्याच्यात गाठी वगैरे काही राहिलं नाही. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं, बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅस केल्यानंतर मग ते वाफू द्यायचं थोडं 2 ते 3 मिनटं छानपैकी. आणि त्याच्यानंतर आता मी साखर टाकते त्याच्यात. आता हे बघा हे छान असं मस्त पाणी याच्यात मुरलेलं आहे. आता याच्यामध्ये गरजेनुसार, अरे बापरे साखर सांडली, याच्यात गरजेनुसार साखर टाकायची आहे. आता हा भरपूर आहे त्याच्यामुळं मी थोडासा जास्त साखर घेतला. आता एवढं साखर घेतल्यावर हे जास्त गोड पण होणार नाही आणि फिक्का पण होणार नाही. शिरा आहे म्हणल्यानंतर थोडंसं आपल्याला गोडच लागतं. तर मस्त झालेलं. आता हा साखर पण याच्यामध्ये छान विरघळणार आहे बघा. असा जर प्रोसिजर केली ना शिऱ्याची तर शिरा छान असा मऊ होतो एकदम. आताच बघा तो किती छान असा सुट्टा सुट्टा आणि मऊ झालेला आहे. तर अजून ह्याला झाकण ठेवून आपण हे 5 मिनटं मस्त वाफू द्यायचा आहे तो.
ते वाफवते तोपर्यंत मी वेलची कुटून घेते. मस्त वेलची बारीक करते, वेलची टाकते, सर्वच काजू बदाम मनुके सगळंच टाकलेलं आहे. आता वेलचीच बाकी आहे. खूप खूप छान होणार आहे, तुम्ही पण ट्राय करून बघा एकदा असा. हे बघा मी आता 5 मिनिटांनी याचं झाकण काढलं तर बघा कसं होतंय त्याच्यामध्ये. आता हे वेलची पण दिली टाकून, मस्त ताजी ताजी कुटलेली वेलची. आता याला फिरून घेते छानपैकी. खूप भारी होतं बरं का अशा शिरा, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मुलांना पण खूप आवडते, मुलांना काय मोठ्यांना पण आवडते अशा पद्धतीने केला तर. बिलकुल असाच लग्नामध्ये पण असाच बनवतात. झालेला आहे तयार आमचा शिरा. झाला आता तयार. आता मी देते मी पोरांना खायला आता. आणि पहिले हे सामान ठेवते ना सर्व जागेवर, त्याच्या त्याच्या घेतलं कामाला आणि ठेवून द्यायचं. गॅस पण बंद केला मी. दोघं भावांना देते आणि नंतर त्यांना विचारते पण कसा झाला. केलेला आहे, देते आता मी त्यांना खायला गरम. हे ठेवते झाकून आणि आता चमचा घेते. आता हे घेऊन जाते मी त्यांना खायला. तर चला, हे बघा किचनवर बघा किती साखर सांडला माझ्याच्याने. आता ही पहिली डिश कुणाला द्यायची? बर्थडे बॉयला. आता दुसरी आणायची आहे. तुला देऊ का? का तुझा नाही बर्थडे, त्याचा बर्थडे, फक्त बर्थडेवाल्यासाठी केला. नाही नाही, तुझ्यासाठी केली. त्याला लागलेली आहे भूक. आता हे बघा दर्शूला पण देते. दर पिलूला विचारू आपण कसा झाला आता. पिलूने खाल्ल्यानंतर चांगला झाला असेल तर चांगलंच सांग. गोड, जास्त गोड, पानचट असा काही झाला असेल तसं पण सांग. छान झाला. पिलू दादाला तर आवडला, दर्शूला मग खा लवकर. कसा वाटला? चांगला वाटला? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
आता दिला मी मुलांना शिरा खायला. तर आजचा हा ब्लॉग मी इथंच एंड करते. थोडाच काढला एकदम आणि सकाळची सुरुवात झालेली आहे. म्हणजे मिस्टर गेले, मिस्टरांचा टिफिन वगैरे दिला मी आणि मुलांची आंघोळ, माझी आंघोळ झाली. त्याच्यानंतर मी कामं वगैरे आवरली आणि बड्डे बॉयसाठी आणि दात दुखणाऱ्या बॉयसाठी दोघांसाठी पण शिरा करून दिला. तर त्यांना शिरा पण आवडला, ते मस्त एन्जॉय करतायत. तर चला आता मी बाकीचं माझं आवरते. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती आज नवीन पहिल्यांदा माझे चॅनल बघत असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि माझी 2 वाजताच्या लाईव्हला जरूर जरूर हजेरी लावा आणि संध्याकाळी 7ला पण या आणि छान छान कमेंट करा, मला सपोर्ट करा. तर चला आता बाय, इथंच एंड करते मी आजचा हा ब्लॉग.